बोल, एसी चालू करणार आहेस की नाही?
खिडकी बंद करा, एसी चालू करून देतो.
एसी तुझा एक वर आणि गरम होत आहे आम्हाला.
खिडकी बंद करा, चालू करून देतो एसी.
नाही, तुझा एसी दोन वर चालवणार आहेस का?
नाही, एसी दोन वरती चालत नाही, चालत नाही.
चालव रे दोन वर एसी. पोलीस स्टेशनला चल आत्ता.
हा, चला चला
चला. उलट बोलतोयस, मुद्दाम बोलतोयस, कळलं? नाव काय तुझं?
जायचंय ना, जाऊ ना पोलीस स्टेशनला, चला ना.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव काय आहे ना ते बुकिंग वरती बघा.
कुठल्या बुकिंग वरती?
कोणी केले बुकिंग त्यांना विचारा.
एसी चालू कर, मला गरम होत आहे.
काच बंद करा ना मग, करतो ना एसी.
तुझा एसी पूर्ण चालतोय का? बोल, एसी चालू करणार आहेस की नाही?
खिडकी बंद करा, एसी चालू करून देतो.
एसी तुझा एक वर आणि गरम होत आहे आम्हाला.
खिडकी बंद करा, चालू करून देतो एसी.
नाही, तुझा एसी दोन वर चालवणार आहेस का?
नाही, एसी दोन वरती चालत नाही, चालत नाही.
चालव रे दोन वर एसी. पोलीस स्टेशनला चल आत्ता.
हा, चला चला
चला. उलट बोलतोयस, मुद्दाम बोलतोयस, कळलं? नाव काय तुझं?
जायचंय ना, जाऊ ना पोलीस स्टेशनला, चला ना.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव काय आहे ना ते बुकिंग वरती बघा.
कुठल्या बुकिंग वरती?
कोणी केले बुकिंग त्यांना विचारा.
एसी चालू कर, मला गरम होत आहे.
काच बंद करा ना मग, करतो ना एसी.
तुझा एसी पूर्ण चालतोय का?